शिराळा तालुक्यातील खवरेवाडी येथील धोकादायक वळण रस्त्याच्या कठड्याचे काम एस बी एन मराठीच्या न्यूजच्या दणक्याने सुरू झाले आहे. शिराळा तालुक्यातील खवरेवाडी येथील गुरव विहिरीजवळील वळण रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून धोकादायक बनला होता. रस्त्याच्या एका बाजूला विहीर व दुसऱ्या बाजूला खोल ओढा आहे. दोन्ही बाजूचे संरक्षक कटडे तुटून पडले होते. वाहनांना येथे मोठा धोका निर्माण झाला होता. या दुरावस्थेबद्दल एस बी एन मराठीने बातमी प्रसिद्ध केली होती. बांधकाम विभागाने बातमीची दखल घेऊन काम हाती घेतले आहे. सध्या रस्त्याच्या पश्चिमेकडील विहिरीकडील संरक्षक कटडा पूर्ण झाला आहे, परंतु तसाच कटडा ओढ्याकडील दुसऱ्या बाजूला व्हावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
मागणी मान्य करून या ठिकाणी संरक्षक कठडे बांधलेले आहेत, पण पश्चिमेकडचा जेवढा कठड्याची उंची आहे त्या तुलनेत या पूर्व साईडच्या कठड्याची उंची फारच कमी आहे. या ठिकाणी शेजारी ओढा आहे आणि पाठीमागून तीव्र वळण असल्यामुळे या वाहनांना फार मोठा धोका आहे. तरी या विन या याच्या धोक्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष देऊन या कठड्याची उंची वाढवण्याचे प्रयत्न करावेत असे आमचा आग्रह आहे.